नमस्कार. ट्रम्प यांनी राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर काही घोषणा केल्या. त्याच्यामध्ये एक घोषणा होती की ट्रम्प हे विविध उत्पादनांवरती वेगवेगळ्या देशांवरती टॅरिफ लावणार आहेत आणि काही दिवसांनी ट्रम्प यांनी असं जाहीर केलं की ट्रम्प हे रेसिप्रोकल टॅरिफ लावणार आहेत. आता टॅरिफ म्हणजे काय? टॅरिफ म्हणजे इम्पोर्ट ड्युटी, आयात कर. वेगवेगळ्या वस्तू ज्या एखादा देश आयात करतो त्याच्यावर लावला जातो तो टॅरिफ. आणि रेसिप्रोकल टॅरिफ म्हणजे काय? तर समोरचा देश ज्या प्रमाणात टॅरिफ लावतोय त्याच प्रमाणात तो देश टॅरिफ लावतो, त्याला रेसिप्रोकल टॅरिफ म्हणतात. म्हणजे अमेरिका रेसिप्रोकल टॅरिफ लावणार आहे म्हणजे काय? जर दुसरा देश अमेरिकी उत्पादनांवरती 100% टॅरिफ लावणार असेल तर अमेरिकाही त्या उत्पादनांवरती, त्या देशाकडून येणाऱ्या उत्पादनांवरती 100% टॅरिफ लावणार. आता टॅरिफ का लावला जातो? सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आयात करताना ज्या वस्तू ज्या असतात त्यांची एक वर्गवारी केली जाते. ज्या दैनंदिन वापरासाठी किंवा जीवनावश्यक वस्तू असतात त्यांच्यावर सर्वसाधारणपणे कमी टॅरिफ, किंवा ज्या वस्तूंसाठी त्या देशामध्ये एखादं उत्पादन अवेलेबल असतं, एखादं सबस्टिट्यूट अवेलेबल असतं, अशा प्रकारच्या वस्तूंवरती जास्त टॅरिफ लावला जातो आणि ज्या जीवनावश्यक किंवा दैनंदिन वापराच्या वस्तू आहेत त्याच्यावर कमी टॅरिफ लावला जातो. Luxury items, high end products असतात त्याच्यावरती नॉर्मली हा जास्त टॅरिफ लावला जातो. आता इथे गंमत अशी आहे की अमेरिका बाकीच्या देशांकडून जे उत्पादन इम्पोर्ट करते त्याच्यामध्ये अमेरिकेमध्ये दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या वस्तू ह्या जास्त मोठ्या प्रमाणावरती आयात केल्या जातात. पण अमेरिका जे एक्सपोर्ट करते त्याच्यामध्ये महत्वाचे आहे ते डिफेन्स प्रोडक्ट्स आणि नंतर येतात त्या हाय एंड वस्तू किंवा लक्झरी चैनीच्या वस्तू, आणि याच्यावरती अर्थात बाकीचे देश हे जास्त टॅरिफ लावतात. म्हणजे भारताचं उदाहरण घ्यायचं झालं तर भारत हा लक्झरी कार्सवरती 100%पेक्षा जास्त टॅरिफ लावतो. म्हणजे जेव्हा अमेरिका म्हणते की आम्ही रेसिप्रोकल टॅरिफ लावणार, तेव्हा दुसऱ्या देशांमध्ये जेवढा टॅरिफ लावलाय तेवढाच अमेरिका स्वतःकडे आयात करणाऱ्या वस्तूंवरती टॅरिफ लावणार आहे. पण इथे अमेरिका जीवनावश्यक किंवा दैनंदिन वापरासाठी लागणाऱ्या वस्तू आयात करत असल्यामुळे याचा परिणाम असा होणार की अमेरिकेमध्ये असलेल्या वस्तू महाग होतील आणि अमेरिकेमध्ये महागाई दर वाढेल. आता हा किती वाढेल, किती प्रमाणात त्याचा परिणाम होईल हे आत्ता कॅल्क्युलेट करणं कठीण आहे. पण एक महत्वाची गोष्ट की ट्रम्प यांनी आल्या आल्या जाहीर केलं होतं मेक्सिको आणि कॅनडावरती टॅरिफ लावणार. नंतर तो त्यांनी काही दिवसानंतर, साधारण महिनाभरानंतर लावला. पण चीनवरती सुरुवातीला सांगितलं होतं 10% टॅरिफ लावणार, पण चीनवरती ॲक्च्युली 20% टॅरिफ लावला. आता चीन आणि अमेरिकेमधला जर आपण व्यापार बघितला तर अमेरिकेला ट्रेड डेफिसिट आहे आणि चीनला ट्रेड सरप्लस आहे. अमेरिकेचा ट्रेड डेफिसिट हा संपूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त ट्रेड डेफिसिट आहे आणि चीनचा ट्रेड सरप्लस हा संपूर्ण जगामध्ये सगळ्यात जास्त ट्रेड सरप्लस आहे. अमेरिका चीनकडून आयात ज्या वस्तू करते त्या अमेरिकेला लागणाऱ्या नेहमीच्या वापरातल्या वस्तू आहेत, मॅन्युफॅक्चर्ड गुड्स आहेत.
आणि अशा वस्तूंवरती अमेरिका टॅरिफ लावणार आहे म्हटल्यानंतर चीननेही म्हटलं आम्हीही तशाच प्रकारचे टॅरिफ. आता हा टॅरिफ रेसिप्रोकल टॅरिफचा जो खेळ चालू झालेला आहे त्याचा अर्थात परिणाम फक्त अमेरिकेच्या इकॉनॉमीवर होईल असं नाही, तर बाकीच्या देशांच्या अर्थव्यवस्थांवरतीही होईल. तो किती होईल आणि कितपत प्रमाणात होईल हे प्रत्येक देश कशा प्रकारे पॉलिसी आखतो याच्यावरती अवलंबून आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की इतर देशांनीही या परिणामाचा अंदाज घेऊन आपापल्या पॉलिसी कशा असाव्यात याच्याबद्दल निर्णय घ्यायला सुरुवात केली आहे. थेट कोणीही जागतिक राजकारणामध्ये बोलत नसलं की आम्ही अमुक अशी व्यवस्था केलेली आहे किंवा अशी धोरणं आखली आहे, तरी प्रत्येक देश साधारणपणे आपल्या अर्थव्यवस्थेवरती कमीत कमी परिणाम होईल या दृष्टीने प्रयत्न करतो. आता ट्रम्प यांनी याच्याबरोबरच जसं चीन आणि मेक्सिको, कॅनडा याच्यावरती टॅरिफ लावला, त्याचप्रमाणे ट्रम्पनी हेही जाहीर केलं की स्टील, कॉपर, अल्युमिनियम, त्याचबरोबर ऑटोमॅटिक कार, सॉरी इम्पोर्टेड कार्स त्याच्यावरती 25% टॅरिफ. आता त्या अशा प्रकारे जर टॅरिफ वाढत गेला तर प्रत्येक वस्तू अमेरिकेमध्ये महाग होईल आणि इन्फ्लेशन दर वाढेल. बऱ्याच बहुतेक अर्थतज्ञांनी असं म्हटलेलं आहे की असं जर वाढ चालत राहिलं तर अमेरिकेमध्ये कदाचित मंदी येऊ शकते. आत्ता हे सांगणं कठीण आहे, पण आज 27 मार्च 2025 आहे आणि 2 एप्रिल 2025 पासून मोठ्या प्रमाणावर रेसिप्रोकल टॅरिफ लावले जातील असं अमेरिका म्हणते. आता बघू ते कशा प्रकारे होईल, हे पुढे टॅरिफ वॉर किंवा ट्रेड वॉरमध्ये कन्व्हर्ट होणार आहे की नाही हे आपल्याला लवकरच कळेल. आजच्या पुढचा व्हिडिओ ट्रेड डेफिसिट आणि त्याचे जागतिक अर्थव्यवस्थेवरती काय काय परिणाम होत आहेत ते बघूया आपण. धन्यवाद.